वासी उपमहापौर निलेश आहेर आणि दीपक गायकवाड यांची लढत चुरशीची लढत सुरू आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी हरीश मारू सर.
मारू सर या ठिकाणी जोडले गेलेले आहेत. मारू सर, येतोय आवाज?
हो, येतोय येतो, बोल.
हा, नक्कीच सर, काय अपडेट?
प्रभाग क्रमांक 9 ची तिसरी फेरीमध्ये निकिता संजय खडताळ यांना 827 मतं आहे, झालटे नितीन निंबा यांना 949 मते आहे, सुमित अशोक मोरे यांना 157 आहे आणि तेली रोहितला 24 आहे, निकम बापू त्र्यंबक यांना 83 आहे आणि नोटाला 23 मतं आहे तिसऱ्या फेरी. आता तसं बघायला गेलं तर पहिली फेरी जर सांगितली, पहिल्या फेरीमध्ये निकिता संजय खडताळ यांना 857 होते आणि झालटे नितीनला 853 होते. दुसऱ्या फेरीमध्ये 939 होते आणि 896 नितीन झालटे यांना होते आणि आता तिसऱ्या फेरीमध्ये खडताळे यांना 827 आहे तर नितीन झालटे यांना 949 होते. याचा अर्थ हे प्रत्येक फेरीमध्ये यांची चढाओढ चाललेली आहे. अतितटीची लढत ही आपल्याला दिसते 9 अ मध्ये. आता 9 ब च्या संदर्भात मी आपल्याला सांगतो. 9 ब मध्ये मी आपल्याला पहिले 1-2 फेऱ्या सांगितलेल्या आहेत, तर डायरेक्ट तिसरी फेरीच सांगतो मी आपल्याला. राजश्री गीते यांना तिसऱ्या फेरीमध्ये 781 आहे, घोडके लता सखाराम यांना 950 आहे, सोनवणे प्रियंका विशाल यांना 183 आहे, दीपाली विवेक वारुळे यांना 55 आहे, तर नोटाला 94 आहे. अशा पद्धतीने जर आपण बघितलं तर इथे पण आपल्याला राजश्री गीते पहिल्या फेरीत 740, घोडके लता यांना 985, दुसऱ्या फेरीमध्ये राजश्री गीते यांना 783, तर घोडके लता सखाराम यांना 1062 आणि तिसऱ्या फेरीमध्ये गीते यांना 781, तर घोडके लता सखाराम यांना 950 आहे. याचा अर्थ प्रत्येक फेरीमध्ये घोडके लता सखाराम या आघाडी घेताना दिसत आहेत, प्रत्येक फेरीमध्ये त्या पुढे आहेत. आता आपल्याला 9 क च्या संदर्भात माहिती देतो. 9 क मध्ये जर बघितलं तर आयरे मीना दिनेश यांना 1015 तिसऱ्या फेरीत आहे, निलिमा भीमेश्वर महाजन यांना 838 आहे आणि सैंदाणे भारती दीपक यांना 125 आहे, तर नोटाला 85 आहे. आता जर बघितलं तर पहिल्या फेरीमध्ये आयरे दिनेश मीना दिनेश यांना 894 होती, तर महाजन यांना 790 होते, 905 मतं आयरे मीना दिनेश यांना होते, तर महाजन यांना 742 होते आणि तिसऱ्या फेरीमध्ये आयरे मीना दिनेश यांना 1015 आहे, तर महाजन यांना 838 आहे. याचा अर्थ सातत्याने तिन्ही फेरीमध्ये आयरे मीना दिनेश यांनी आघाडी घेतलेली आहे. आता 9 ड बद्दलच्या संदर्भात माहिती देतो आपल्याला. 9 ड मध्ये तिसगे कैलास काशीनाथ यांना 99 मते तिसऱ्या फेरीमध्ये, पगारे गुलाब तानाजी यांना 822 आहे, नरेंद्र जगन्नाथ सोनवणे यांना 673 आहे, आणि मोरे अमोल जगन्नाथ यांना 397 आहे. 22 मते देवरे अनिल कारभारी, पवार प्रताप दीप यांना 11 आणि नोटाला 39 आहे. तर असं बघितलं तर जे फाईट आहे पगारे गुलाब तानाजी आणि नरेंद्र सोनवणेमध्ये पगारे गुलाब तानाजी यांना 902 मतं पहिल्या फेरीत होते आणि नरेंद्र सोनवणे यांना 778 होती. दुसऱ्या फेरीमध्ये गुलाब तानाजी पगारे यांना 908 होते आणि नरेंद्र सोनवणे यांना 847 होते. तिसऱ्या फेरीमध्ये गुलाब पगारे यांना 822 आहे आणि जगन्नाथ नरेंद्र सोनवणे यांना 673 आहे. याचा अर्थ प्रत्येक फेरीमध्ये पगारे गुलाब तानाजी हे आघाडीवर आहे. तिन्ही फेरी आतापर्यंत ते आघाडीवर आहे. आता आपण बघूया प्रभाग क्रमांक 1च्या संदर्भात. एक मध्ये कविता दिलीप पात्रे यांना 77 आहे, बच्चा आम्रपाली सचिन यांना 1056 आहे. तिसऱ्या फेरीमध्ये सुषमा भारत मसबे यांना 69 आहे, वंदना वाघ महेश वाघ यांना 379 आहे, तर नोटाला 6 आहे. आता इथे जर आपण बघितलं तर बच्चा आम्रपाली सचिन यांना पहिल्या फेरीत 1521 होते, सुषमा भारत मसबे यांना 268 होते. दुसऱ्या फेरीमध्ये बच्चा आम्रपाली सचिन यांना 1325 तर यांना 256 आणि वंदना महेश यांना 307 आणि तिसऱ्या फेरीमध्ये 1056 तर यांना सुषमा मसदेंना 69 आणि वाघ यांना वंदना वाघ यांना 379. त्याचा अर्थ हे वन साइड पूर्ण दिसते. तिन्ही फेरीमध्ये चांगल्या मताधिक्याने बच्चा आम्रपाली सचिन या खूप जास्त मताधिक्याने पुढे जाताना दिसत आहेत. आता 1 ब मधल्या संदर्भात मी आपल्याला माहिती देतो. 1 ब मध्ये कपिल शिवाजी कोळी यांना 631 तिसऱ्या फेरीमध्ये, पवार जिजाऊ दिलीप यांना 965 तर नोटाला 68. तर याच्यामध्ये जर आपण बघितलं तर पहिल्या फेरीमध्ये कपिल कोळी यांना 504 आणि पवार जिजाबाई दिलीप यांना 1691, कपिल कोळी यांना 633 आणि पवार जिजाबाई दिलीप यांना 1392. तिसऱ्या फेरीमध्ये कोळी यांना 631 तर पवार यांना 965 मते. याचा अर्थ प्रत्येक फेरीमध्ये इथे पवार जिजाबाई दिलीप यांनी आघाडी घेतलेली आहे. आता आपण जाऊया 9 क मध्ये, सॉरी 1 क मध्ये. 1 क मध्ये आयरे पूनम भाऊसाहेब यांना तिसऱ्या फेरीमध्ये 1041 आहे. गोरे अर्चना जगदीश यांना 536 आहे. गुणवंता श्याम गांगुर्डे यांना 33 आहे, तर नोटाला 54 आहे. इथे जरी आपण बघितलं तर पहिल्या फेरीमध्ये आयरे पूनम भाऊसाहेब यांना 1874 तर गोरे यांना 290, आयरे यांना 1578 तर गोरे यांना 408, आयरे यांना तिसऱ्या फेरीमध्ये 1041 तर गोरे यांना 536. याचाच अर्थ आयरे पूनम भाऊसाहेब या तिन्ही फेरीमध्ये सातत्याने मताधिक्य मोठ्या प्रमाणात घेताना दिसत आहेत. आता आपण जाऊया 1 ड कडे. 1 ड मध्ये काकडे निलेश एकनाथ यांना तिसऱ्या फेरीमध्ये 1219 आहे, तर गणेश पुरुषोत्तम गायकवाड यांना 43 आहे. विजय गजू अण्णा देवरे गोविंद देवरे यांना 331 आहे, तर पिंगळे कुणाल तुकाराम यांना 53 आहे आणि नोटाला 18 मत आहे. इथे जरी आपण बघितलं तर पहिल्या फेरीमध्ये निलेश काकडे यांना 1420 आणि गजू अण्णांना 611, काकडे निलेश 1248, गजू अण्णा यांना 614 आणि काकडे निलेश 1219, गजू अण्णा यांना 333. तर इथे सुद्धा काकडे निलेश जे आहेत ते सातत्याने मोठ्या मताधिक्याने तिन्ही फेरीमध्ये त्यांनी मताधिक्य घेताना दिसत आहेत. यांनी सातत्याने इथे मोठ्या प्रमाणात आघाडी घेतलेली दिसते. आता आपण जाऊया.
हॅलो हॅलो,
हॅलो,
हा सर बोला.
हा कॉल कुठला होता? 10 अ मध्ये जर आपण बघितलं 10 मध्ये जान्हवी जगदीश कासवे यांना तिसऱ्या फेरीला 1579 आहे, तर साबणे श्वेता अर्जुन यांना तिसऱ्या फेरीला 483 आहे. तर इथे जरी आपण बघितलं आणि नोटाला आहे 45, तर इथे जर बघितलं आपण तर पहिल्या फेरीला जान्हवी कासवे यांना 855 आणि साबणे श्वेता यांना 776, जान्हवी यांना कासवे यांना 1131, तर साबणे यांना 481 आणि कासवे यांना 1579, तर साबणे यांना 483. याचा अर्थ इथेही जान्हवी कासवे ह्या तिन्ही फेरीमध्ये मोठ्या मताधिक्याने पुढे जाताना दिसत आहेत. आणि आता जर आपण बघितलं 9 ब मध्ये आपण जाऊया, 10 ब मध्ये, सॉरी 10 ब मध्ये दिनेश ठाकरे यांना तिसऱ्या फेरीला 1125 आहे, तर देवा पाटील यांना 598 आहे आणि मयूर वांद्रे यांना 49 आहे, आहिरे बाळासाहेब यांना 306 आहे, नोटा यांना 29 आहे. आता या तिघांचं जर आपण बघितलं तर दिनेश ठाकरे यांना 233 पहिल्या फेरीत होते, देवीदास पाटील यांना 160, सॉरी दिनेश ठाकरे यांना पहिल्या फेरीमध्ये 638 होते, तर यांना 978 होते. त्याच्यानंतर दिनेश ठाकरे यांना 961 होते, तर 581 देवीदास पाटील यांना होते, 1125 दिनेश ठाकरे यांना होते, तर 598 देवा पाटील यांना होते. याचा अर्थ पहिल्या फेरीमध्ये देवा पाटील हे 978 आणि यांना 638 ते पुढे होते. दुसऱ्या फेरीमध्ये मात्र 961 ने ठाकरे यांना मिळाले आणि देवा पाटील यांना 581 मिळाले. तिसऱ्या फेरीमध्ये देखील ठाकरे यांनी लीड घेतलेला आहे 1125 तर 598. याचा अर्थ तिन्ही फेरी मिळून जर आपण बघितलं तर दिनेश ठाकरे इथे पुढे जाताना दिसत आहेत. आता आपण बघूया 10 क मध्ये.
10 मध्ये आशा भडांगे यांना तिसऱ्या फेरीमध्ये 837 आहे आणि हर्षिता लाडके यांना 1190 आहे, तर तृप्ती उदय सोनवणे यांना 33 आहे, प्रतीक्षा भोसले यांना 16 आहे आणि नोटाला 31 आहे. तर अशा पद्धतीने जर आपण बघितलं तर पहिल्या फेरीमध्ये आशा भडांगे यांना 891 होते आणि हर्षिता लाडके यांना 686 होते. दुसऱ्या फेरीमध्ये यांना 670 होते, तर म्हणजे भडांगे यांना 670 होते, तर लाडके यांना 920 होते आणि तिसऱ्या फेरीमध्ये 837 भडांगेंना आणि लाडके यांना 1190 आहे. तर एकंदरीत तिन्ही फेऱ्या भरून बघितलं तर लाडके या मताधिक्य घेताना दिसत आहेत. आता आपण जर बघितलं 10 ड मध्ये सुशील कांबळे यांना तिसऱ्या फेरीमध्ये 61 आहे, सुनील गायकवाड यांना 632 आहे, पवार विशाल दिलीप यांना 1060 आहे, शेख आसिफ अफजल यांना 28 आहे, रामलिंग त्रिमुखे यांना 13 आहे आणि नितीन अरविंद पोपळे यांना 290 आहे, तर नोटा मित्तल यांना 3 मतं आहे आणि नोटाला 20 मतं आहे. आता इथे जर आपण अभ्यास केला तर सुनील गायकवाड यांना पहिल्या फेरीमध्ये 814 होते आणि पवार विशाल दिलीप यांना 496 होते, तर नितीन पोपळे यांना 307 होते. दुसऱ्या फेरीमध्ये सुनील गायकवाड यांना 541 आहे, पवार विशाल दिलीप यांना 917 आहे आणि नितीन पोपळे यांना 141 आहे. तिसऱ्या फेरीमध्ये सुनील गायकवाड यांना 632 आहे आणि पवार विशाल दिलीप यांना 1060 आहे, तर 290 नितीन पोपळे यांना आहे. याचा अर्थ असा झाला की इथे आता पहिल्या फेरीनंतर पवार विशाल दिलीप हे पुढे आघाडी घेताना दिसत आहे. अजून 4-5 फेऱ्या बाकी आहेत, त्यानंतर काय होतं हे खरं चित्र आपल्याला स्पष्ट होईल.
नक्कीच सर, धन्यवाद.
धन्यवाद.
खऱ्या अर्थाने आतापर्यंतचे जे निकाल येत आहेत त्यामध्ये आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात हे शिवसेनेचे उमेदवार हे आघाडी घेताना दिसत आहे.